नमस्कार. लाडकी बहीण योजना आता आज तीन डिसेंबरची महान्यूज अपडेट आहे. या या ज्या पाच ज्या चेंजेस आहेत, आता महत्त्वाचे जे पाच बदल झालेले आहेत त्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ बघावा लागणार आहे, कारण की हे जे मोठे पाच बदल झालेले आहेत त्यासाठी तुम्हाला मी हे सर्व एक मिनिटात सांगणं अति अवघड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर जाऊन खाली दिलेल्या लिंकवर टच करून मोठा व्हिडिओ बघावा लागेल, कारण की तुम्ही हे जर पाच बदल जे झालेले आहेत मोठे ते जर तुम्ही केले तर तुमच्या खात्यामध्ये आता पाच तारखेला एकवीसशे रुपये येणार आहे. तर मी तुम्हाला इन शॉर्ट सांगते की हे कसले पाच मोठे बदल आहे. तर बघा, आधारबद्दल आहे, बँक खात्याबद्दल आहे, रेशन कार्डबद्दल आहे आणि महत्त्वाचं जे आहे की जर अशा मोठे जे पाच प्रकारच्या जर वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आता एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार नाही आणि यापुढे येणार नाही, जे की आता ही योजना पुढे आता पाच वर्ष ही कंटिन्यू सुरू राहणार आहे.